आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक. प्रभुदेसाई आडनाव असल्यामुळे ते ते पाबलो प्रभुदेसाई. म्हणजे पुलंनीच म्हटलंय की जो मराठीवर, आपल्या माय मराठीवर प्रेम करू शकतो तो जगातल्या कोणत्याही भाषेवर प्रेम करू शकतो.
Hola amigos, soy Atharva Hardikar. Bienvenidos a otro de mis videos.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्ही म्हणत असाल हे मी काय बडबडतोय, तर मंडळी आत्ता मी स्पॅनिश भाषेतून आपल्या व्हिडिओला सुरुवात केली आणि त्याचं कारण आपल्याला थोड्याच वेळात कळेल.
रुको जरा, सबर करो.
आत्ता आपण आंब्याच्या बागेत काय करतोय, तर मला सांगायला आवडेल की दरवर्षीप्रमाणे माझा भाऊ Amey Prabhudesai, hi, welcome to the channel.
Hello, Yes.
आणि आज व्हिडिओ करण्याचं कारण खास आहे, दरवर्षीप्रमाणे अमेय आपल्याकडे सुट्टीसाठी आलेला आहे आणि आम्ही आता आंब्याच्या बागेत फिरायला आलेलो आहोत. आपल्या व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की दरवर्षी आम्ही एकत्र जमतो आणि मजा करतो, अजूनही करतो, ह्यापुढेही करू, परंतु वाढत्या वयानुसार एक सिरियस डिस्कशन्स आपल्यात सुरू झालेत
भावंडांमधली करिअरबद्दल डिस्कस.
करिअरबद्दल. तर आम्ही जेव्हा ह्या वेळेला चर्चा केली, तू काय करतोयस, मी काय करतोय आमच्या आयुष्याबद्दल, तेव्हा मला खूप इंटरेस्टिंग गोष्ट अमेयकडून कळली की तो आत्ता ॲज अ करिअर जे करतोय ते विशेष करून कोकणात खूपच नवीन आहे. मला हा विषय आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवावा असं वाटलं, त्यामुळे मी हा व्हिडिओ करतोय. आणि जशी मी व्हिडिओची सुरुवात केली स्पॅनिशमधून, अमेयचं प्रोफेशनसुद्धा तेच आहे की तो स्पॅनिश खूप छान प्रकारे शिकलेला आहे आणि आता तो लहान मुलांना शिकवतोय. मी जास्त डिटेल्स देण्यापेक्षा आपण आता त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात करूया. नमस्कार अमेय, तू आता खरं तर टीचर आहेस, परंतु तुला अरे तुरेच करतो, आपण भावंड असल्यामुळे आपल्या सवयीप्रमाणे.
नमस्कार. बरोबर, नक्कीच.
येस, सो पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांसाठी तुझा परिचय.
बरं, माझं नाव अमेय अतुल प्रभुदेसाई आहे. मी चिपळूणचा राहणारा आहे आणि माझं बालपण म्हणायला गेलात तर सगळं कोकणामध्येच गेलं.
बरं.
12वीपर्यंत मी कोकणामध्येच शिकलो. त्यानंतर पुण्याला मी 5 वर्ष होतो माझ्या ग्रॅज्युएशनसाठी. तेव्हाच as a extra curricular activity म्हणून मी एक भाषा शिकायची. तर आईने मला सांगून ठेवलेलं की ज्या वेळेला माझी एक सायकोलॉजिकल टेस्ट झाली तर त्यावेळेला असं म्हणजे त्या जे काउन्सिलर्स होते तर त्यांनी ॲज अ करिअर पाथ काय निवडावास तू ह्याचं काउन्सिलिंग करता करता मला सांगितलं, तू लँग्वेजेसमध्ये खूप चांगला आहेस किंवा तुझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, तर तू त्यामध्ये काहीतरी कर, एक भाषा शिक किंवा कोणत्या तरी कम्युनिकेशन रिलेटेड फील्डमध्ये तुझं करिअर कर.
हो. बरं. अच्छा. बरं. बर. ओके.
तर
हे वयाच्या कितव्या वर्षी साधारण?
हे साधारण मी 9वीत असताना झालेलं.
9वीत असताना, म्हणजे इकडे कोकणात असताना?
9वीत असताना. हो, कोकणात असताना मी पुण्यात जाऊन काउन्सिलिंग झालं माझं त्या सायकोलॉजिस्टकडे आणि त्यांनी मग त्यानंतर मला सांगितलेलं की तू ह्या क्षेत्राकडे वळ.
हं. हं.
तर माझं पहिल्यापासूनच ठरलेलं की जसं मी ग्रॅज्युएशनला जाईन तसं मला ॲज अ एक्स्ट्रा करिक्युलर activity म्हणून एक भाषा कोणती तरी शिकायचीच आहे आणि त्यानंतर शिकवायची आहे.
बर. हं. अच्छा. बरं.
तर संस्कृत माझं 6 वर्ष होतं. 8वीपासून जनरली 10वीपर्यंत संस्कृत राहतं.
ओके.
पण मी ते थोडंसं एक्सटेंड करून मला खूपच जास्त आवड होती संस्कृतची किंवा सुभाषितं आवडायची किंवा त्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यामधल्या छोट्या छोट्या गोष्टी असायच्या त्या आवडायच्या, त्यामुळे मी FY पर्यंत थोडंसं ते ताणलं.
हं.
तर संस्कृतमधूनच मला प्रेरणा, म्हणजे संस्कृत भाषा इतके वर्ष शिकल्यानंतरच मला प्रेरणा मिळाली की आपण काहीतरी जरा हटके करूया.
ओके.
तर त्यानंतर मग मी बघायला लागलो की आपण कोणती भाषा शिकली पाहिजे की ज्याने भविष्यात एक 10 वर्षानंतरचा गोल ठेवून आपल्याला काय चांगलं घेता येईल त्याच्यातून किंवा काय चांगलं आपल्याला फायद्याचं असेल.
बरोबर. करेक्ट. करेक्ट.
तर त्यामध्ये मग असं मला आढळून आलं की UNच्या ज्या 6 भाषा ऑफिशियल आहेत, UN म्हणजे आपलं युनायटेड nations, जे जागतिक स्तरावर शांतता प्रस्थापित करण्यासाठी केलेली एक संस्था आहे.
हं. United Nations.
तर त्याच्या ज्या ऑफिशियल लँग्वेजेस आहेत 6, त्यामध्ये स्पॅनिश ही लँग्वेज अशी आहे की जी फार जास्त बोलली जाते, कारण ती 22 देशांची ऑफिशियल लँग्वेज आहे.
हं, हं. बरोबर.
आता आपल्याकडे कसं झालं की आपल्याकडे ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की इंग्लिशच जगामध्ये बोलली जाते, पण ते तसं नसून मला हे त्यानंतर कळलं की स्पॅनिश बोलणारी लोकं जास्त आहेत. पहिली भाषा ही मँडरिन बोलली जाते चायनाची, की जी ऑब्व्हियसली त्यांच्या लोकसंख्येमुळे आणि त्यांच्या काय म्हणतात देशप्रेमामुळे जास्त बोलतात लोकं.
ओके. बरोबर.
पण त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलात तर स्पॅनिश ही लँग्वेज सुद्धा तितकीच जास्त प्रमाणात बोलली जाते, त्याच्यावर जास्त लोकांचं प्रेम आहे.
अच्छा. तर तू स्पॅनिश भाषेचं महत्त्व सांगितलंस आणि त्याचप्रमाणे तू कसा काय वळलास या भाषेकडे हे देखील सांगितलंस.
बरोबर, बरोबर. पहिल्यांदा मी रानडे इन्स्टिट्यूटमधून सुरू केलं, पण त्यावेळेला एका बॅचमध्ये 50 मुलं होती, त्यामुळे जास्त लक्ष दिलं जायचं नाही.
हं. हं.
त्यामुळे मीही मग त्यामध्ये जास्त काय म्हणतात त्याला रमलो नाही.
बर.
पण जेव्हा मी प्रायव्हेट ट्युशन्स घेणं सुरू केलं तर त्यामध्ये माझ्या ज्या इन्स्ट्रक्टर्स होत्या तर त्या माझ्याकडून खूप जास्त मेहनत करून घ्यायच्या.
बर. हं. अच्छा.
आणि खरं तर त्यांचंच म्हणजे ही देण आहे की आज माझ्याकडे UKचे स्टुडंट्स आहेत.
बर. तर तू अशा प्रकारे स्पॅनिश शिकलास किंवा स्पॅनिशकडे अट्रॅक्शन तुझं झालं, पण आता ॲज अ करिअर तू नेमकं ह्यात काय करतोयस? कारण कोकणात बघायला गेलो ना तर पुण्या मुंबईसारख्या ॲक्टिव्हिटीज नाही आहेत. कोकणात आज अशी अवस्था नाही आहे की जसं पुण्यात बघितलं तर स्विमिंगला मुलांना टाकतात किंवा आर्ट्समध्ये पेंटिंगला टाकतात, म्हणजे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू असतात मे महिन्याच्या सुट्टीत सुद्धा, रिकामं ठेवलं जात नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि हा तुझा नेमका आत्ताचा जो उपक्रम आहे तो तू म्हटलं जसं मला काल बोलताना की मुलांसाठी आत्ता तुझं जे ॲक्टिव्हिटी सुरू आहे 11 ते 17 वयोगटातली, तर हा नेमका कशा प्रकारे, म्हणजे ह्याचं कारण काय आहे ह्या वयोगटात शिकवण्याचं?
11 ते 17 वयोगटातल्या मुलांसाठी. बरोबर. हां, तर सांगायचं झालं तर असं की मी ज्या परीक्षा दिल्या त्याचं नाव आहे डेले. तर डेलेचा फुल फॉर्म असा होतो, DELE नावाची एक जगामध्ये परीक्षा घेतली जाते, ज्याचं फुल फॉर्म आहे diploma en Español como lengua extranjera. म्हणजे काय तर स्पॅनिश लँग्वेज डिप्लोमा. तर त्याच्या 6 लेवल्स ह्या ॲडल्टसाठी असतात, A1 A2 B1 B2 आणि C1 C2. A1 A2 ह्या असतात ज्या बिगिनर्ससाठी असतात, B1 B2 असतात त्या इंटरमिजिएट, आणि C1 C2 ज्या असतात तर त्या ॲडव्हान्स लेवल म्हणजे मास्टर्स लेवल्स आम्ही कन्सिडर करतो. तर त्यापैकी माझी आत्ता B2 चालू आहे इंटरमिजिएट, ज्यानंतर मला साधारणपणे एक कुठेही स्टेबल जॉब मिळू शकतो. पण माझ्या मनात असं आलं की माझं जर शिक्षण इतकं झालंय, आता 4 वर्ष मी साधारणपणे स्पॅनिश शिकतोय, तर म्हटलं की हे जे डेलेचं जे सर्टिफिकेशन आहे ते जगमान्य आहे, तर ह्याबद्दल लोकांना माहिती का न द्यावी?
बरोबर.
तर ह्या परीक्षेचा फायदा हा असा आहे की तुम्ही एकदा का हे जे सर्टिफिकेशन आहे ते मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन स्पेन, जसे आपली शैक्षणिक मिनिस्ट्री आहे, शिक्षणाची जी मिनिस्ट्री आहे, तसं स्पेनची जी मिनिस्ट्री आहे तर त्यांची एक इंडिव्हिज्युअल बॉडी आहे जी ही परीक्षा कंडक्ट करते. त्याचं नाव आहे इन्स्टिट्यूटो सेर्वांतेस. त्याच्या जगामध्ये सगळ्या देशांमध्ये ऑलमोस्ट ब्रँचेस आहेत आणि सगळ्या देशांमध्ये साधारणपणे ही परीक्षा घेतली जाते. तर ॲडल्ट्सचा मुद्दा हा राहिला की त्याच्यासाठी भरपूर इन्स्टिट्यूट्स आहेत. तर माझ्या मनात असं आलं की लहान मुलांसाठी प्रत्येक भाषेसाठी एक प्रोग्राम हा असतोच. म्हणजे तुम्ही जर्मन घ्या, फ्रेंच घ्या किंवा इव्हन अरेबिक घ्या, ज्या UNच्या लँग्वेजेस आहेत 6 ऑफिशियल, तर त्यामध्ये लहान मुलांसाठी हे प्रोग्राम्स असतातच. त्याला वेगवेगळी नावं दिली जातात. आता स्पॅनिशमध्ये त्याला डेले एस्कोलारेस म्हणतात, म्हणजे काय तर यंग लर्नर्स जे 11 ते 17 वयोगटामध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी परीक्षा घेतली जाते. त्याचा फायदा असा होतो की ॲडल्ट्सची जी लेवल असते त्याच्यामध्ये ते अ आ इ ई शिकवत नाहीत, त्यांना डायरेक्ट पुढच्या गोष्टींपासून सुरुवात करतात.
वाक्यरचना किंवा ग्रामर.
हा, ग्रामर वगैरे असेल तर ते पहिल्या दिवसापासून सुरुवात करतात. पण डेले एस्कोलारेसचा फायदा हा आहे की तुम्हाला अ आ इ मुलांना शिकवता येते आणि तो तसा वेळ मिळतो की जोपर्यंत ते 18 वर्षाचे होत आहेत तोपर्यंत त्यांचा बेस पूर्ण पक्का असतो. तर ह्या अनुषंगाने मी माझी एक स्वतःची इन्स्टिट्यूट चालवण्याचं मनात ठेवलेलं आहे की डेले एस्कोलारेस प्रिपरेटरी कोर्सेस जे आहेत त्याच्या दोन लेवल्स असतात, A1 आणि A2/B1 अशा दोन लेवल्स असतात.
बर. बर बर. बर.
तर त्या लेवल्सचं प्रिपरेशन करून घ्यायचं. आता मी जसं बोललो तसं की मी इंटरमिजिएट स्टुडंट आहे, त्यामुळे मला जे शिक्षण मिळालं आहे तर ते हे ह्याच्यातला हा फार बेसिक जो असतो तर तो बेसिक पार्ट आहे, तर तो ह्यामध्ये कवर होतो.
हं. हं. हो. हं.
आपल्या मराठी मुलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध व्हाव्या, तर हा माझा मानस आहे.
करेक्ट. बरोबर. आणि खरं म्हणशील तर मला व्हिडिओ करण्यासाठी जो मोटिवेट विषय होता तो हाच होता की जसं तू म्हटलंस की आज तुलाही जॉबची संधी उपलब्ध अगदी इझिली होऊ शकते.
हो, मला एका साऊथ अमेरिकन कंपनीमधून जॉबची म्हणजे ऑफर होती. मी सरळ नकार देऊन टाकला, तर भलेही तुम्ही पॅकेज चांगलं द्या, पण म्हटलं हे लहान मुलांना शिकवणं मला खूप चांगलं जमतंय.
बरोबर. बरोबर. जमतंय आणि कोकणात आज त्याची गरज आहे विशेषतः.
हां,
म्हणजे आपण आता तू आता हे कसं फिजिकली करतोयस की ऑनलाईन, कसं काय?
मी पूर्णपणे आत्ता सध्या ऑनलाईन चालू आहे, कारण हां.
ऑनलाईन करतोयस. त्यामुळे तुला जे तुझे स्टुडंट्स आहेत ते आपल्या पूर्ण महाराष्ट्रातून किंवा जसं तू म्हटलंस आता UKचे आहेत, म्हणजे देशभरातून तुला स्टुडंट्स मिळू शकतात.
हां. बरोबर.
परंतु माझा जो ऑडियन्स आहे तो मराठी असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व सिटीतील किंवा गावागावातील जी मंडळी आणि विशेषतः पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे की 11 ते 17 वयोगटातील मुलांसाठी हा काय नेमका आता कालावधी असेल ह्या मुलांना जर का तुझ्याकडे क्लासेस घ्यायचे असतील?
बरोबर. बरोबर. हां, तर त्याचा कालावधीसुद्धा फिक्स्ड आहे की वर्षातून 2च अटेम्प्ट असतात ह्याचे.
हां. अच्छा.
अटेम्प्ट्स तुम्ही कितीही देऊ शकता. जर समजा एखादं देव न करो पण फेल झालं मुलगा, तर तो अटेम्प्ट्स खूपही म्हणजे जितक्या वेळा बसेल तितक्या वेळा देऊ शकतो.
बरोबर. बरोबर. 11 पासून सुरू केला तर 7ही वर्ष 14 परीक्षा देऊ शकतो वर्षातल्या 2-2, म्हणजे पण इतकी वेळ कोणावर येणारच नाही.
हां, परीक्षा कितीही देऊ शकतो, पण वर्षातून हां, नाही, नाही, तेवढी वेळ येऊ देणारच नाही, कारण माझा 100% म्हणजे सक्सेस रेट आहे आत्तापर्यंत.
<chuckles> बरोबर. पण एक माहिती म्हणून अटेम्प्टवर बंधन नाही.
हां, पण त्याचे अटेम्प्ट्स त्यांनी 2 ठेवलेले आहेत.
बरोबर. ओके.
एका वर्षामध्ये 2 अटेम्प्ट्स ठेवलेले आहेत. एक पहिला अटेम्प्ट जो असतो तो मे महिन्यामध्ये असतो, साधारण शेवटच्या आठवड्यात वगैरे, आणि दुसरा जो अटेम्प्ट असतो तो नोव्हेंबरमध्ये असतो.
बरोबर. हं. ओके.
त्याच्यामध्ये साधारणपणे तिसऱ्या आठवड्यामध्ये असतात नोव्हेंबरच्या परीक्षा ह्या.
हं, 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 हं.
आणि ह्याच्यामध्ये सेंटर आपलं मुंबई आहे, महाराष्ट्रामध्ये.
ओके.
तर या सेंटरला जाऊन मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात, 50 मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या स्पॅनिश रिलेटेड ज्या एफिशियन्सी आहे तर त्या चेक केल्या जातात.
हं.
म्हणजे काय तर रीडिंग, रायटिंग, लिसनिंग, स्पीकिंग.
हं.
तुम्ही लिहिता कसं, तुम्ही म्हणजे ते कसं कॉम्प्रिहेन्शन करू शकता त्याचं, तर ते तुम्ही ऐकून किती चांगलं सोडवू शकता, तुम्ही लिहू कसं शकता आणि तुम्ही बोलू कसं शकता, ह्या चारही गोष्टींचा ह्याच्यामध्ये समावेश असतो.
हं. हं. बरं.
त्याचे 100 मार्काची परीक्षा असते, त्यापैकी तुम्हाला 60 मार्क मिनिमम, प्रत्येक ह्याच्यात 15 मार्क प्रत्येक ग्रुप असतो ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मिनिमम 25 पैकी 15 मार्क मिळवणं हे अनिवार्य असतो.
ओके. हं. अमेय, मला काय म्हणायचं आहे, तू जेव्हा आता थोडा असा कौटुंबिक प्रश्न, तू जेव्हा व्यवसाय करायचं ठरवलंस तेव्हा घरातनं रिॲक्शन कशी होती, की आई-बाबांना काय वाटलं असेल की एवढा मुलगा शिकलाय, स्पॅनिश शिकला, सगळं झालं, त्यांच्या एक्सपेक्टेशन काय वेगळ्या होत्या की त्यांना पटलं हे सगळं तुझं?
हं. हं, हं. बरं. कसं आहे माहिती आहे का, मी अशा फॅमिलीमध्ये येतो की जेव्हा म्हणजे माझे बाबा आत्ताच सप्टेंबरमध्ये ॲज अ नायब तहसीलदार म्हणून रिटायर झाले. तर त्यामुळे नाकासमोर चालणारी माणसं आहेत की एक नोकरी मिळाली, आपण एका काय गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागलो.
बरं. ओके. हो. टिपिकल मेंटॅलिटी मराठी माणसाची किंवा हां.
हां, टिपिकल मेंटॅलिटी की एक नोकरी मिळाली की बाबा सेट झाला आपला.
बरोबर.
तर तसं मला पहिल्यापासून म्हणजे नव्हतं करायचं की म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग तशी मेंटॅलिटी माझी पुण्यात जाऊन बदलली.
हं, हं. हं.
त्याआधी माझी मेंटॅलिटी इथे असताना अशी होती की अरे आपण काहीतरी नोकरी पकडू, नंतर लग्न होईल आणि मग मुलं. हे हा एक कॉमन जो रूट असतो तो तोच ठेवलेला होता.
हं.
पण आता कसं आहे माहिती आहे, लहानपणीच फार गोष्टी शिकल्यामुळे, म्हणजे स्पॅनिश आता मी 23 वर्षाचाच आहे, तर त्यामुळे माझ्याकडे आता स्कोप जास्त आहे की मी व्यवसाय करू शकतो ह्यामध्ये.
हं. हं.
आणि बाबांशीही मी तसं बोललो, त्यांना समजावलं की म्हटलं बाबा मला असं असं करायचं आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
हं. <chuckles>
ते म्हणाले पहिल्यांदा थोडासा विरोध हा सगळीकडे होतोच.
बरोबर.
तर म्हणाले कशाला, काय गरज आहे का, तुला नोकरी मिळणार नाही का, हे का ते का, आपण एवढं शिकलोय तर आपण नोकरीच करूया. पण मी म्हटलं बाबा ह्याच्यातून कसं होईल माहिती आहे का, ह्याच्यामध्ये फक्त माझं भलं होईल.
हं.
पण हेच जर मी आता शिकवतोय, तुम्हाला माहिती आहे 2-2.5 वर्ष मी शिकवण्यामध्ये जर घालवलेत मुलांना, भलेही ती UKची असू देत, पण हीच जर मी माझी पुढची काही वर्ष जी असतील, 10 वर्ष असतील मे बी, तर ही आपल्या भारतातल्या किंवा मराठी मुलांना जर शिकवण्यामध्ये घालवली, त्यांचं भविष्य चांगलं करण्यामध्ये घालवली, तर एकतर म्हणजे नावही होईल आणि चांगली गोष्ट म्हणजे की एक समाजामध्ये नाव मिळणं हे फार महत्त्वाचं असतं.
100%. बरोबर. नक्कीच.
म्हणजे पैसा हा नंतर मिळतोच.
नक्कीच, नक्कीच. खरंय. तुझं Instagramचं जे हँडल आहे किंवा नाव आहे ते एकदा सांग आपल्या प्रेक्षकांसाठी.
हं, हं. हां, तर त्याचं पण म्हणजे स्टोरी अशी आहे की
कारण मला हां, बोल बोल, सांग तू.
नाही, नाही, स्टोरी त्याची अशी आहे की म्हणजे मी स्पॅनिश शिकत होतो इतके वर्ष आणि एक दिवशी मी फक्त मिशी ठेवलेली.
हां. बर.
तर आणि केस पूर्ण असे वाढवलेले वगैरे, म्हणजे ते एक फेज असते लाईफमधली की ज्या वेळेला आपण केस वाढवतो किंवा असं वेगवेगळे लुक्स ट्राय करतो.
हं, हं. हो, हो. करेक्ट. बरोबर.
तर त्यामध्ये मी फक्त मिशी ठेवलेली.
हं.
तर तो एक फोटो मी Instagramवर टाकल्यानंतर माझ्या मित्रांनी काही काही म्हटलं, अरे तू सेम पाब्लो एस्कोबार सारखा दिसतोस. पण मी म्हटलं अरे ही फार निगेटिव्ह गोष्ट आहे.
आपला मुद्दा असा आहे की ह्यामुळे तुला ते नाव पडलं मित्रांकडून आणि म्हणून तुझं ते Instagramला सुद्धा नाव तसंच आहे.
हां, तर त्यामुळे मला नाव पडलं की तो फोटो असा होता की त्याच्यासारखा दिसतोय सर तू. त्यामुळे मग ते आणि प्रभुदेसाई आडनाव असल्यामुळे ते ते पाब्लो प्रभुदेसाई असं ते जुळून आलं.
हां, तर ओके, ते तुला निकनेम पडलं मित्रांमुळे आणि मग तू पण ते कंटिन्यू ठेवलंस इंस्टाग्रामला हँडल ठेवून.
हां, निकनेम पडलं की पाब्लो आणि हा स्पॅनिश शिकलेला आहे. हां, इंस्टाग्राम हँडलवर मग मी ते कंटिन्यू ठेवलं.
पाब्लो प्रभुदेसाई. तर हा चिपळूणचो पाब्लो आता स्पॅनिश शिकवतोय जगाला आणि ही कोकणातल्या माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे. एक मराठी मुलगा ज्याला स्पॅनिश जो शिकलेला आहे त्याला उत्तम रोजगाराची संधी आहे, परंतु ती रोजगाराची संधी कुठेतरी बाजूला ठेवून व्यवसायात उतरलेला आहे.
बरोबर.
मुलांसाठी एक चांगली ॲक्टिव्हिटी त्याने उपलब्ध करून दिलेली आहे. हा पॉईंट मला स्वतःला खूप भावला. आम्ही आता तुझं नेमकं पैशाचं स्वरूप ह्या बाबतीतलं गणित कसं आहे, कारण आपला भारतातला जो पालकवर्ग आहे किंवा ओव्हरऑल कुठलंही मार्केट असू दे, कस्टमर जो आहे तो कॉस्ट कॉन्शियस असतो की किती किंमत आहे एखाद्या प्रोडक्टची.
हं.
तर तुझा हा जो कोर्स आहे स्पॅनिश शिकण्यासाठीचा, तर त्याचं नेमकं काय फीज आहेत किंवा कसं काय तू चार्जेस आकारतोस?
हं. बरोबर. तर आत्ता माझी सुरुवातच असल्यामुळे, म्हणजे भारतामध्ये सुरुवात असल्यामुळे, कारण UKचे स्टुडंट्स जे आहेत तर ते ऑलरेडी माझ्याकडे एस्टॅब्लिश्ड, वेल एस्टॅब्लिश्ड म्हणू शकता तुम्ही की असतात.
हम्म,
पण मुंबई पुण्यामध्ये साधारणपणे एक बघायला गेलात तर 18,000 रुपये फी ही काही करा कोणत्याही लेवलला आहेच. म्हणजे त्याच्यामध्ये ते पुस्तक देतात, माझ्याकडेही पुस्तक आहे, माझ्याकडे सगळं मटेरियल आहे, कारण मी आता 4 वर्ष शिकतोय, त्यामुळे माझ्याकडे साठा संग्रह जो लागतो तर तो बराचसा पूर्ण झालेला आहे.
हम्म, हम्म. बरं.
तर त्यामुळे माझी सुरुवात असल्यामुळे मी पहिल्यांदा साधारणपणे एक 11,000 किंवा 12,000, पण तुझे सबस्क्रायबर्स जे आहेत तर ते समजा जर माझ्याकडे 15 जूनपर्यंत आले तर हाच कोर्स मी त्यांना 7ची बॅच असते माझी, कारण मी तोही प्रयोग करून बघितला.
ओके.
मी सायकोलॉजी स्टुडंट आहे, 5 वर्ष सायकोलॉजी शिकल्यामुळे तर मला जाणवलं की मी 7पेक्षा जास्त मुलांकडे एका वेळेला लक्ष देऊ शकत नाही.
हम्म,
तर 7 लोकांची बॅच असेल तर मी हाच कोर्स तुझ्या सबस्क्रायबर्सना, म्हणजे तुझ्या सबस्क्रायबर्ससाठी फक्त, तर हे जर 15 जूनपर्यंत माझ्याकडे एन्क्वायरी झाल्या तर हाच कोर्स मी 9,999 रुपयात ठेवलेला आहे.
हम्म. बरोबर. येस. ओके.
आणि त्याच्यामध्ये स्टडी मटेरियल इन्क्लुडेड असणारे, रजिस्ट्रेशनचा जो एक फॉर्म असतो तर त्याचे 400 रुपयेसुद्धा त्याच्यामध्ये काढले जातात की फॉर्म भरून द्यायचा, चला 400 रुपये द्या, ते मी ठेवलेले नाही आहेत परीक्षेसाठी.
हम्म, हम्म. परीक्षेसाठी. ओके.
जेव्हा अटेम्प्ट असेल किंवा जेव्हा डेडलाईन असेल त्याची परीक्षेचा फॉर्म भरण्याची, तर तो परीक्षा फॉर्मसुद्धा मीच भरून देणार.
हम्म. ओके. ओके.
फक्त परीक्षेची जी फी असते तर ती मी इन्क्लूड ठेवलेली नाही आहे त्याच्यामध्ये, ती तुम्हाला सेंटरवर जाऊन भरायला लागेल किंवा सेंटरचा जो त्यांचा UPI ID आहे त्याला एक साधारणपणे 5,000 रुपये खर्च येतो आणि मुंबईला जाऊन येण्याचा खर्च तो एक साधारण तुम्हाला पालकांसोबत करावा लागेल, तो हा इन्क्लुडेड नाही आहे.
ओके. बरोबर.
माझी फक्त ट्युशन फी जी असेल ती 9,999 ही 15 जूनपर्यंत तुझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना हां ठेवलेलं.
येस, ये बात. बघा मित्रांनो, आपल्या हे भाई का जलवा. मी आता काही विचारलं नव्हतं. जनरली मी असे व्हिडिओज बनवतो कधी तर तिथे विचारतो किंवा सांगतो त्यांना की तुम्ही काहीतरी आमच्या व्ह्युअर्ससाठी या व्हिडिओचा रेफरन्स देत येणाऱ्यांसाठी काहीतरी ऑफर ठेवा, आणि तू ती न सांगताच दिली त्याबद्दल आधी तुझे आभार की तू 9,999 बरोबर?
Thank you. अरे बस काय आता काय म्हटलं तर आपल्या मराठी मुलांना ना काहीतरी मिळालं पाहिजे. म्हणजे
नक्कीच.
ही जी मुलं आहेत ना UK मधली, ती फार म्हणजे त्यांचे पेरेंट्सवर एक तर म्हणजे पेरेंट्स पण एक तर कॉन्शियस असतात खूप त्यांच्या करिअरबाबत की हे करायचे ते करायचे. त्यांचे एक क्लास संपले की दुसरे क्लास चालू असतात. त्यामुळे त्यांना आहेत ना फालतू वेळ वाया घालवायला वेळच नसतो.
बरोबर.
तर आपल्या मराठी मुलांना काय होईल माहिती आहे का, आता समजा ते CA होऊ देत, CS होऊ देत, इंजिनियर होऊ देत, डॉक्टर होऊ देत, काही होऊ देत, म्हणजे प्रोफेशन आता आपल्याकडे कसं नीट आणि JEE हे स्टँडर्ड मानलं जातं, मग त्यामध्ये स्पॅनिश कोण शिकणार?
बरोबर. <chuckles>
तर त्यामध्ये का शिकावं, तर आता हेच जर स्पॅनिशचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इंजिनियर डॉक्टर होऊन जर समजा भारतामध्ये 10 रुपये मिळणार असतील तर हेच तुम्हाला स्पॅनिशचं सर्टिफिकेट तुमच्याकडे लहानपणापासून आहे, त्यामुळे तुम्हाला हेच त्याचे 40 रुपये 50 रुपये असे मिळतात.
हम्म. हम्म. ओके. ओके.
कारण
म्हणजे करिअरमध्ये तुम्हाला एकदम बूस्ट तुमच्या मिळेल.
बूस्ट मिळतो, बूस्ट मिळतो खूप जास्त.
पण आता 10,000 रुपयात नेमकं किती कालावधी तुझ्याकडे शिक्षण मिळणार आहे, नेमकं त्याचं गणित काय असेल?
आणि हां, तर ह्याचं गणित मी असं मांडलंय की 60-40 असं केलेलं आहे मी. 60 आवर्स ऑफ टीचिंग म्हणजे 60 तास मी शिकवण्याचे असे ठेवलेले आहेत एका लेवलसाठी, आणि 40 तास मी पूर्णपणे पेपर सॉल्विंग आणि डाऊट सॉल्विंग ह्याच्यासाठी एक रोडमॅप तयार करून ठेवलेला आहे.
बर बर बर. ओके. अच्छा.
तर तो रोडमॅप मी एकदा दिला की ते 40 तास स्वतःचं प्रिपरेशन करतात, पण 60 आवर्स किंवा 60 तास हे मी त्यांच्यासोबत राहून एका बॅचमध्ये 7 जणांच्या एका बॅचमध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण करून घेतो. आणि 60 तास म्हणजे साधारणपणे आठवड्यातले 4 दिवस जरी पकडले तरी 3 महिन्यात हा कोर्स पूर्ण होतो.
ओके.
त्यामुळे 11 ते 17 वयोगटातली जी आत्ता जस्ट 11, आणि ह्याच्यामध्ये असं आहे की हां, ज्या दिवशी परीक्षा असेल त्या दिवशी 11 पूर्ण असली पाहिजेत आणि 18 पूर्ण नसली पाहिजेत.
ओ. अच्छा, वयाची 11 ते 17.
वयाची अट आहे ही परीक्षेच्या दिवशीची मी सांगतोय, आजचं नाही सांगत आहे.
हम्म.
म्हणजे आज तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं, तुमचा मुलगा जर 17 वर्षाचा असेल पण तो जर नोव्हेंबरमध्ये 18 पूर्ण असणार आहे तर त्याला ॲडल्टवाली एक्झाम द्यायला लागेल, त्याला हा ते एस्कोलरेसचा तो लाभ घेऊ शकत नाही.
बरोबर. हम्म. ओ. बरोबर.
तर हा लाभ जास्तीत जास्त घ्यावा का, तर मी जसं सांगितलं की अ ते ज्ञ शिकायला वेळ मिळतो, डायरेक्ट ज्ञ पासून सुरुवात करायला लागत नाही.
हम्म. बरोबर.
तर म्हणून डेले एस्कोलारेसवर माझं जास्त फोकस असणार आहे. त्याच्यासाठी कोण काम करत नाही तर मी ते काम करणार आहे.
करेक्ट.
म्हणजे पुलंनीच म्हटलंय की जो मराठीवर, आपल्या माय मराठीवर प्रेम करू शकतो तो जगातल्या कोणत्याही भाषेवर प्रेम करू शकतो. जशी स्पॅनिश गिटार ही फार जगामध्ये फेमस आहे, सालसा डान्स असेल, त्यांची एक लोकसंस्कृती वेगळी आहे, खाद्यपद्धती वेगळ्या आहेत, तर त्यासुद्धा जशा फेमस आहेत तर त्यावर सुद्धा एक प्रेम करावं. म्हणजे आज मुलांना आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक किंवा ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. हा सऱ्या फुलांचा बाग जसा स्वच्छंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी. हासुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी, आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती. हे प्रेम कराया किती सोबती भाऊ, हातात घालुनी हात तयांच्या राहू. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण मराठीमध्ये ज्या ऐकून आहोत किंवा आजच्या मुलांना मे बी त्या माहिती नसतील, कारण माझं मराठीमध्ये शिक्षण झाल्यामुळे मला ह्या गोष्टी फार लहानपणापासून पाठ करून घेतल्या गेल्या. तर तशाच स्पॅनिशमध्ये सुद्धा अशी बडबड गीतं किंवा छोट्या छोट्या कविता ह्या सुद्धा खूप मनाला भावण्यासारख्या आहेत.
अच्छा. बरं.
तर हाही एक प्लस पॉईंट आहे की जेव्हा मूल आपलं स्वतःचं लोक आपल्याकडे जेव्हा पाहुणे आले तर त्यांना स्पॅनिशमधली एखादी कविता शिकवते किंवा सांगतंय म्हणून दाखवतंय, तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आनंद काही म्हणजे हा जो आनंद असतो.
वा, खरंय. तू अतिशय चांगली माहिती दिलेली आहेस आणि डिटेलमध्ये दिली आहेस. तरीही जे पालक आत्ता हा व्हिडिओ बघताना खूप सिरियसली विचार करतात आपल्या मुलांसाठी या कोर्सचा, तर त्यांच्या मनात नक्कीच अजून प्रश्न असणार. एका व्हिडिओमध्ये सगळ्या शंका दूर करणं अर्थातच शक्य नाही आहे. तर तुझा मोबाईल नंबर, ज्यांना अधिक माहिती हवी किंवा हा कोर्स करायचा आहे त्यांच्यासाठी, जेणेकरून ते तुला कॉन्टॅक्ट करून एन्क्वायरीज करू शकतात त्यांची.
बरोबर. बरोबर. माझा फोन नंबर किंवा व्हॉट्सअपचा नंबर एकच आहे, 9623193036.
ओके. तर मित्रांनो, मोबाईल नंबर तुम्हाला खाली दिसतोय, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता केव्हाही. अमेय प्रभुदेसाई जे स्पॅनिश भाषा शिकवतात, आपल्या मुलांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपल्या घरातून तुम्ही ही भाषा ऑनलाईन पद्धतीने शिकू शकणार आहात आणि तुमच्या फ्लेक्झिबल टाईमनुसार ह्या बॅचेस असू शकतात. हो ना, बरोबर ना?
हो, फ्लेक्झिबल म्हणजे शाळा सुटल्यानंतर काहीतरी एक विरंगुळा पाहिजे, तर काहीतरी कार्टून बघण्यापेक्षा किंवा फालतू सिरियल बघण्यापेक्षा.
तर वेगवेगळ्या, हां, हो, नक्कीच नक्कीच. आणि 11 ते 17 माझ्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा आकार घेत असतो तो वयोगट आहे.
हां, माती म्हणजे ओली माती असते, त्याला जसा आकार मिळेल तशी ती होते.
ओलीमध्ये. खरंय, खरंय. म्हणजे ग्रास्पिंग पॉवर सुद्धा खूप छान असते आणि नवीन भाषा शिकायला सोपं.
तर हा खूप जास्त असते, खूप जास्त.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 17चा विचार केला तर वयात येणारी मुलं, त्यांना एक रिकामा वेळ असू नये असं मला वाटतं त्या वयात, की खूप मुलं बिझी असली पाहिजेत.
बरोबर.
अदरवाईज मोबाईल हातात असेल तर मोबाईल जसं म्हणतात दुधारी तलवार, की त्याचा वापर कशासाठी करावा. मोबाईलवर अनेक चांगल्या गोष्टी पण आहेत, वाईट गोष्टीसुद्धा आहेत. तर त्या वयात तुम्हाला जितकं बिझी ठेवता येईल मुलांना चांगल्या माध्यमातून, तेवढं हा एक खूप चांगला स्कोप आहे स्पॅनिश शिकण्याचा. आपल्या मराठी माणसाकडून हा एक कोर्स आहे. त्याचप्रमाणे 17 वर्षाच्या वयोगटात जर मुलं रिकामा वेळेत असतील तर व्यसनाधीन देखील होण्याची एक भीती असते.
हं.
खास करून आपण बघितलं तर जी कंपनी असते ह्या वयोगटातील मुलांची, ती अशी थोडंसं चला करून बघूया अशा ह्याच्यात असतं आणि मग ती त्याचा कुठेही एक्झॅक्टली.
वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करायच्या असतात.
तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी चुकीच्या एक्सप्लोअर होण्यापेक्षा अशा पद्धतीच्या एक्सप्लोअर झाल्या तर मला वाटतंय नक्कीच कुठेतरी भलं होईल त्या मुलाचं, त्या पूर्ण जनरेशनचं.
हां.
तर तुम्ही पालकांची जबाबदारी आहे की अशा प्रकारचे कोर्सेस, हाच असं नव्हे, हा एक आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण हा बघितला, परंतु काहीही तुम्ही ॲक्टिव्हिटीज द्या मुलांना, पण एक चांगल्या मार्गाला लावा आणि चांगल्या विषयात त्यांना ढकला असं मी म्हणेन, जेणेकरून त्यांचं आयुष्य पुढे सुकर होईल आणि एका त्याला चांगला शेप मिळेल. अमेय, धन्यवाद, तू तुझा वेळ दिलास.
Thank you.
खरं तर <laughs> तू सुट्टी एन्जॉय करायला आलेला आहेस, परंतु मी त्यातून माझं काम साधून घेतलं आणि एक
<chuckles> बरोबर. नाही, मलाही आनंद झाला, की माझ्या म्हणजे ज्या करिअरच्या गोष्टी आहेत, तर त्या आपण डिस्कस केल्या आणि तुझ्या YouTubeवर तू म्हणालास, की आपण टाकूया आणि ह्याच्यातून माझाही थोडा स्वार्थ आहे, की म्हणजे कसं आहे लोकांपर्यंत जास्तीत जास्त माहिती.
हो हो येस, नाही नाही, नक्कीच नक्कीच. आणि माझाही हा तोच असतो की व्यावसायिक जे आहेत, म्हणजे दोन गोष्टी झाल्या. एक तुझा जो म्हणजे मला भावलेला विषय, जसं मी म्हटलं, कोकणातला मुलगा मराठी माणूस व्यवसायात पडला. आपल्या बऱ्याचशा स्टोरीज ह्या आपल्या चॅनलवरच्या, हा प्लॅटफॉर्म एक प्रकारे मी ह्याच अशाच मंडळींसाठी तयार करतोय जे आज हातपाय मारतात काहीतरी करून दाखवण्यासाठी.
बरोबर.
तर त्याला अनुसरून आला एक वेगळा विषय आला की असं जनरली तू टाकलंस स्पॅनिश कोर्स नियर मी, रत्नागिरीसारख्या ठिकाणी कदाचित गुगलला मिळेल असं मला वाटत नाही कुठे. तर हा एकमेव आत्ता असावा आपल्या भागातला तुझा हा कोर्स.
हो.
मला माहीत नाही नक्की, त्या बाबतीत मी क्लेम करणं चुकीचं ठरेल, परंतु हा माझ्या माहितीतला, मी गुगलला सर्च केलं तू जेव्हा आपला काल विषय झाला तेव्हा, तर मला कुठे आढळलं नाही. तर ह्या माध्यमातून, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून रत्नागिरीतील पहिला स्पॅनिश कोर्स असं म्हणायला हरकत नाही, आपण रत्नागिरी जिल्ह्यातील पण दाखवतोय आणि पूर्ण जगभरात दारं खुले आहेत, कारण ऑनलाईन माध्यमातून, येस, ऑनलाईन माध्यमातून तुम्ही हा कोर्स शिकू शकता.
जगमान्य सर्टिफिकेशन आहे ते.
त्यामुळे जगभरात जिथे जिथे मराठी माणूस असेल त्याला, मी मराठी जाणीवपूर्वक अशासाठी म्हणतोय कारण अमेय स्वतः मराठी आहे, आपल्याला शिकताना आपला शिक्षक आपल्याच भाषेतील असेल तर तो जो एक आपलेपणा वाटतो आणि एक इझी जातं एखादी कन्सेप्ट समजून घ्यायला, ते खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळे अमेय प्रभुदेसाई आत्ता आपल्याला एक बेस्ट पर्याय, आपला हक्काचा माणूस झालेला आहे आणि आपण नक्की त्याला कॉल करा, त्याचा कोर्स घ्या आणि तुमचा अनुभव जो काय असेल तो या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मनापासून धन्यवाद. Thank you.
Thank you guys.